सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड Thank <laughs> you. शहा वाघमारे आम्ही घरकाम करतो आणि लल्लन दत्तात्री जाधव हा गाव गुंड रात्री नऊ वाजता अगोदर तलवार घेऊन आला आम्ही त्याला सांगितलं बाबा कशाला आला माझ्या तीन मुली जेवण आहेत घरात नंतर तो त्याला बोलला तो त्यावेळेस गेला तेव्हा आम्ही पोलीस प्रशासनला त्याला व्हिडिओ दाखवला सांगितलं बाबा तो आमच्या दारात येतो आणि आमच्या घराकडे बघतो त्याचं काही वर्तणूक चांगली दिसत नाही कारण तो काही चांगला माणूस नाही तो गुंडा आहे नंतर तो पहाटे अडीच तीनच्या दरम्यान घरात दारात आला तलवारी तलवार घेऊन कोयत्यानं दरवाजा वरच्यावर वार केले घरात घुसला नंतर प आम्ही त्याच्या तलवार आम्ही सनराज बाथरूममध्ये पुरींना घेऊन आम्ही लपलो एक पूरकी माझी लहान होती ती झोपली होती तिला त्यानं जबरदस्ती करायचा प्रयत्न केला अपहरण करायचा प्रयत्न केला पोरांना म्हणत होता हे गाड्या आणा गाड्या आणा तिला हात घाला पुरीनं जेव्हा आरडाओरडा करायचा आरडाओरडा केला तेव्हा त्यानं तलवार काढून तिच्या पोटात आ, पोटाला लागले तर ती आता हॉस्पिटल मध्ये ऍडमिट आहे तरी पण माझा पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना विनंती आहे की त्या गावगुंडाचा बंदोबस्त केला पाहिजे किती जण होते ते एकूण ए दहा बारा जण होते रात्री आणि अडीच पावणे तीन वाजता आम्ही काही बाहेर आलो नाही तर कारण आमच्या सगळ्यांच्या जीवनात धोका होता आम्ही सगळे घाबरून आणि माझ्या जा जेवण पुरी पण असल्यामुळं त्या पुरी लहान पुरीला त्यांना जबरदस्ती करायचा त्यांना प्रयत्न केला सगळे ती पोरं म्हणजे बरेच पा, थोड्याफार पोरांची नावं म्हणते बाकीच्या पोरांना काही मी ओळखत नाही म्हणजे ओळखतच नाही त्यांना तोंडाला ना काय बांधलं होतं त्यांना बरं आम्हाला आम्ही जेव्हा बोलायला गेलो तेव्हा आम्हाला तलवारी दाखवल्या कोईतं दाखवलं तुम्ही ओरडा कराल तर तुम्हाला इथंच मारो ही करू पुरीला जावा त्यांना छेडछाड करायला सुरुवात केली अरडावरडा करायला सुरुवात केली पुरीनं अर्डावरडा करायला लागले की तिला त्यांना थाडावर मारली आत्ता पूर्ण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे मुलगी जवाखान्यात चक्कर येऊन पडली त्यावेळेस दवाखान्यात घ्यायला पण आमच्याकडे गाडी नकली दवाखान्यात घेत असताना पण त्यांना आम्हाला रस्त्याला अडवलं कोणती पेशंट आवडते होती मेडिकल कॉलेजच्या रस्त्यानं न जाता आणि जे ग्रामपंचायतच्या रस्त्यानं साखर बाजारच्या रोड ना आणि तिला स्थिती मध्ये दाखल केली त्यांच्यावर त्याच्यावर त्या लल्लन जागवाच्या टोळीवर कठोर कारवाई करावी नाही तर कलेक्टर ऑफिस मी आत्मदहन करेल हा आमचा प्रशासनाला विनंती ताज्या बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका